साधारण 20 वर्षांपूर्वीची ही घटना आहे. ही घटना घडली आहे पुण्यातीलच एका उच्चभ्रू वस्तीत असलेल्या एका इमारतीमध्ये. 20 वर्षांपूर्वी आजच्यासारख्या टोलेजंग इमारती पुण्यामध्ये नव्हत्या. तेव्हा नुकत्याच काही टोलेजंग इमारती पुण्यामध्ये उभ्या राहू लागल्या होत्या आणि त्यातीलच टोलेजंग इमारतीमधील ही एक इमारत होती. हळूहळू या इमारतीमध्ये राहणाऱ्या लोकांची संख्या कमी होत गेली आणि आता तर या इमारतीमध्ये फक्त बोटावर मोजण्या इतके लोकच राहत होते. विपुलच्या वडिलांची नुकतीच या पुणे शहरामध्ये बदली झाली होती, म्हणूनच ते पुण्यामध्ये एक भाड्याचे घर शोधत होते. असेच शोध घेत असताना एका ब्रोकरने त्यांना या इमारतीबद्दल सुचवले. तसेच उच्चभ्रू वस्तीत असून सुद्धा या इमारतीतील फ्लॅटचे भाडे अतिशय कमी होते. त्यामुळे अर्थातच त्यांना अतिशय आनंद झाला, म्हणून त्यांनी फारशी चौकशी केली नाही. म्हणजे तो फ्लॅट स्वस्त असल्यामागचे कारण मात्र त्यांनी जाणून घेतले नाही आणि हीच त्यांची फार मोठी चूक होती. विपुल जेव्हा त्याच्या आईवडिलांबरोबर तो या इमारतीतील फ्लॅट बघण्यासाठी आला तेव्हा आधी ही इमारत बघूनच त्याला विचित्र असे काहीतरी जाणवले, पण काय ते मात्र त्याला कळत नव्हते. विपुलचे वय 15-16 वर्षे होते आणि त्याची बहीण 7-8 वर्षांची होती. बोटावर मोजण्या इतकेच लोक या बिल्डिंगमध्ये राहत असल्यामुळे विपुल थोडा घाबरलेलाही होता. त्यामुळे विपुलचा इथे राहण्यास विरोध होता, पण आपल्या आईवडिलांच्या निर्णयापुढे त्याला काहीच बोलता येत नव्हते. त्यानंतर काही दिवसांनी विपुल आणि त्याचे कुटुंब या फ्लॅटमध्ये राहायला आले. विपुलचा फ्लॅट 5व्या मजल्यावरती होता आणि बिल्डिंगमध्ये येण्या जाण्यासाठी लिफ्ट होती. लिफ्टचा वापर मात्र जास्त कोणीच लोक करत नव्हते. त्याचे विपुललाही आश्चर्य वाटले. म्हणून विपुलने बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या लोकांना तसेच त्या बिल्डिंगच्या वॉचमॅनलाही यामागचे कारण विचारले. तेव्हा त्यांनी त्याला जे सांगितले ते ऐकून त्याला धक्काच बसला. या बिल्डिंगमधली लिफ्ट झपाटलेली होती, त्यामुळे बिल्डिंगमधले फक्त काही बोटावर मोजण्या इतकेच लोक या लिफ्टचा वापर करत होते, तेही त्यांचा नाईलाज आहे म्हणून. हे ऐकल्यानंतर मात्र विपुल अतिशय घाबरला आणि म्हणूनच त्याने लिफ्टमधून येण्या जाण्याचेही बंद केले. वरून खाली जायचे असेल किंवा खालून वरती जायचे असेल तर तो नेहमी जिन्याचाच वापर करायचा. हळूहळू त्याला या वातावरणाची सवय झाली होती. तो आता बिनधास्तपणे बिल्डिंगमध्ये फिरायचा, तसेच बिल्डिंगच्या आसपासही परिसरात फिरायचा. हळूहळू बिल्डिंगमधल्या मुलांशी तसेच त्याच्या परिसरात असलेल्या मुलांशीही त्याची गाढ मैत्री झाली आणि मग त्यांच्याकडूनच त्याला या झपाटलेल्या लिफ्टची कहाणी कळली. या बिल्डिंगच्या लिफ्टमध्ये एका मुलाचा मृत्यू झाला होता. काही वर्षांपूर्वी त्याच्याच वयाचा एक मुलगा लिफ्टमध्ये गेला असताना अचानक लिफ्टमध्ये काहीतरी बिघाड झाला आणि लिफ्ट 18व्या मजल्यावरून डायरेक्ट खाली कोसळली आणि त्यामुळे तिथेच लिफ्टमध्ये चिरडून त्या मुलाचा मृत्यू झाला होता.
त्या मुलाच्या मृत्यूनंतर काही दिवसांनी तिथे एक नवीन लिफ्ट बसवण्यात आली. पण जेव्हापासून ती नवीन लिफ्ट बसवली तेव्हापासून लोकांना विचित्र असे अनुभव यायला लागले. लोकांना त्या लिफ्टमधून कोणाच्या तरी रडण्याचे, ओरडण्याचे आवाज ऐकू यायचे. तसेच ती लिफ्ट कोणत्याही मजल्यावरती अचानक थांबायची आणि मग आपोआप चालू व्हायची. तेवढेच नव्हे तर रात्रीने या लिफ्टमधून यायचे जायचे, या लिफ्टमध्ये सतत कोणीतरी असल्याची जाणीव व्हायची. पण त्यानंतरच काही लोकांचा या लिफ्टमध्येच गुदमरून मृत्यूही झाला होता. तेव्हापासूनच ही लिफ्ट झपाटलेली आहे आणि म्हणूनच संध्याकाळनंतर या लिफ्टचा वापर कोणीच करत नाही आणि दिवसा पण काही बोटावर मोजणे इतके लोकच या लिफ्टचा वापर करतात. हे सर्व ऐकल्यानंतर अर्थातच विपुल अतिशय घाबरला आणि मग त्याने आपल्या आईवडिलांना आणि त्याच्या बहिणीलाही हे सर्व काही सांगितले आणि त्यांना हेही सांगितले, हे बघा, तुम्ही या लिफ्टचा वापर कधीच करू नका. पण त्याच्या आईवडिलांनी मात्र त्याचे म्हणणे हसण्यावरी नेले आणि त्याला सांगितले की असे भूत प्रेत काहीच नसते, या सर्व अफवा आहेत, त्यामुळे तू या गोष्टीकडे अजिबात लक्ष देऊ नकोस. आता तुझी परीक्षा जवळ आली आहे ना, तेव्हा अभ्यासावर लक्ष केंद्रित कर, असे त्यांनी त्याला समजावले. त्यामुळे अर्थातच विपुलच्या मनातले भय आता थोडे कमी झाले होते, पण गेले मात्र नव्हते. एके दिवशी विपुलच्या घरी लग्नाचे निमंत्रण आले. लग्न मुंबईला होते. तसेच विपुलची वार्षिक परीक्षाही जवळ आली होती. त्यामुळे अर्थातच विपुलला लग्नाला जाता येणार नव्हते आणि लग्न जवळच्या नातेवाईकांचे होते. त्यामुळे अर्थातच त्याच्या आईवडिलांना जाणे गरजेचे होते. त्यामुळे त्याचे आईवडील विपुलला म्हणाले, हे बघ, आम्ही आणि तुझी बहीण साक्षी आम्ही तिघेही लग्नाला जाणार आहोत आणि लग्न लांब आहे, म्हणजेच मुंबईला आहे, तेव्हा आम्हाला उशीर होईल. तुझी परीक्षा असल्यामुळे तुला आमच्याबरोबर नेता येणार नाही. परीक्षा नसती तर आम्ही तुला नक्की नेली असते. तेव्हा तू आपल्या फ्लॅटमध्ये जरा आणि फ्लॅटच्या बाहेर कुठेच जाऊ नकोस. एवढ्या मोठ्या फ्लॅटमध्ये तसेच एवढ्या मोठ्या इमारतीमध्ये, तोही एकटा, तेही ज्या इमारतीमध्ये ती झपाटलेली लिफ्ट आहे, त्याला एकटे राहायला लागणार आहे हे कळल्यानंतर मात्र तो अतिशय घाबरला आणि तो आपल्या आईवडिलांना म्हणाला, आई बाबा, तुम्ही मला एकटं सोडून अजिबात जाऊ नका. मला या फ्लॅटमध्ये खूप भीती वाटते. प्लीज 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 मला एकटं सोडून जाऊ नका. त्यानंतर त्याच्या आईवडिलांनी त्याला कसेबसे समजावले आणि त्याला सांगितले की तू अजिबात घाबरू नको. तुझी ही भीती दूर व्हावी म्हणूनच मी तुझ्या मित्राला म्हणजेच बंटीला इथे बोलावले आहे. थोड्या वेळात तो इथे येईल, तेव्हा तू अजिबात घाबरू नकोस आणि आम्ही येईपर्यंत बंटी इथेच राहील आणि तुम्ही दोघेही इथे आल्यानंतर नीट अभ्यास करा, म्हणजे तुला अजिबात भीती वाटणार नाही. आपला जिवलग मित्र येणार आहे कळल्यानंतर मात्र विपुलची भीती थोडी कमी झाली. त्यानंतर विपुलचा निरोप घेऊन विपुलचे आईवडील मुंबईला निघून गेले. इकडे आता विपुल त्या फ्लॅटमध्ये एकटाच होता, त्यामुळे तो थोडा घाबरलेला होता. त्यानंतर काही वेळाने त्याचा मित्र बंटी आला. बंटीला घरी आलेला बघून अर्थातच विपुलला अतिशय आनंद झाला. त्याची सर्व भीती पळाली.
तर मग त्या दोघांनी भरपूर गप्पा मारल्या. मग थोडेसे खाऊन ते परीक्षेचा अभ्यास करू लागले. विपुलला बंटीबरोबर वेळ कसा जात होता ते त्यालाही कळत नव्हते. तर काही तास अभ्यास केल्यानंतर मात्र ते दोघेही कंटाळले. मग बंटी विपुलला म्हणाला, अरे अभ्यास करून खूप कंटाळा आलाय रे, आता आपण असे करूया, आपण जरा पाय मोकळे करूया का, इकडेच बिल्डिंगच्या आसपास जरा फेरी मारूया. विपुललाही त्याचे म्हणणे पटले आणि मग ते दोघेही बिल्डिंगच्या बाहेर फिरायला गेले. त्यानंतर बाहेर फिरता फिरता कधी रात्र झाली ते त्यांनाही कळले नाही. तर त्यानंतर मात्र विपुल अतिशय घाबरला आणि तो बंटीला म्हणाला, हे लवकर घरी चल, खूप रात्र झाली आहे, आपल्याला लवकरात लवकर घरी पोचले पाहिजे. तर ते कसे कसे धावतच त्यांच्या बिल्डिंगमध्ये पोचले. दोघेही फिरून फिरून आता फार थकले होते. 5 मजली चढून जाण्याची आता ताकद त्यांच्या पायामध्ये नव्हती. म्हणून बंटी विपुलला म्हणाला, हे बघ, मला माहिती आहे ही लिफ्ट झपाटलेली आहे, पण खरं सांगू का, आता मी खूप थकलोय. 5 मजली तर दूरच, मी आता एक पाऊलही पुढे टाकू शकत नाही. प्लीज पण या लिफ्टने जाऊया ना. तर ते ऐकून विपुल अतिशय घाबरला आणि तो त्याला म्हणाला, अरे नाही नाही, ते सोडून दुसरं काही बोल, पण या लिफ्टने नको, प्लीज ते सोडून काही बोल. पण बंटीने त्याला समजावले, तुला एकटा या लिफ्टने जायला भीती वाटते ना, पण आता काय प्रश्न आहे, मी आहे ना तुझ्याबरोबर. या लिफ्टमध्ये कोणी भूत वगैरे असेल तर तुझ्या आधी मी त्याचा सामना करेन. ते ऐकून विपुलला थोडा धीर आला. तोही अर्थात थकला होता. मग ते दोघेही लिफ्टमध्ये चढले आणि मग 5व्या मजल्याचे त्यांनी बटन दाबले. लिफ्ट हळूहळू वरती जाऊ लागली. विपुलच्या सर्वांगाला घाम फुटला होता, त्याचे हातपाय थरथरत होते, कारण तो पहिल्यांदाच या झपाटलेल्या लिफ्टने प्रवास करत होता. अतिशय घाबरलेला होता, पण तो चेहऱ्यावर तसे दाखवून देत नव्हता. त्यानंतर लिफ्ट 5व्या मजल्यावरती आल्यानंतर लिफ्टचा दरवाजा लगेचच उघडला. ते बघून अर्थातच विपुलला हायसे वाटले. मग ते दोघेही लिफ्टच्या बाहेर जाणार एवढ्यात अचानक त्या लिफ्टचा दरवाजा जोरात बंद झाला. त्यामुळे अर्थातच विपुल अतिशय घाबरला. तेव्हा बंटीने त्याला शांत केले आणि तो त्याला म्हणाला, अरे असं कधी कधी होतं, तू घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्याबरोबर. तर अचानक ती लिफ्ट हळूहळू खाली जाऊ लागली आणि ती पुन्हा तळमजल्यावरती आली. त्यानंतर त्या दोघांना वाटले की लिफ्टचा दरवाजा उघडेल, तसे अजिबात झाले नाही. त्यानंतर लिफ्ट पुन्हा वरती जाऊ लागली आणि मग ती लिफ्ट 18व्या मजल्यावरती थांबली आणि मग पुन्हा ती खाली जाऊ लागली. असे वारंवार होऊ लागली. लिफ्ट पुन्हा खाली तळमजल्यावरती जायची आणि मग तळमजल्यावर जाऊन पुन्हा ती 18व्या मजल्यावरती जायची आणि मग पुन्हा खाली यायची. आता असे खूप वेळ झाल्यानंतर मात्र विपुलचा मित्र बंटीही अतिशय घाबरला की आता लिफ्ट जिथे थांबेल आणि लिफ्टचा दरवाजा थोडा उघडेल तेव्हा आपण तो दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करायचा आणि लिफ्टमधून बाहेर जायचे. तर लिफ्ट 18व्या मजल्यावरती गेली आणि पुन्हा खाली येऊ लागली.
आणि त्यानंतर आश्चर्य म्हणजे ती तळमजल्यावर जाण्याच्या ऐवजी ती चक्क 5व्या मजल्यावरती थांबली. ते बघून अर्थातच विपुल आणि बंटी दोघांनाही आनंद झाला. त्यांना वाटलं की आपण आता लगेचच लिफ्टच्या बाहेर जाऊ शकू. हे असा विचार करत असताना अचानक लिफ्टचा दरवाजा जोरात उघडला आणि काही करण्याच्या आतच विपुलच्या डोळ्यासमोर एक तीव्र प्रकाश पसरला. विपुलला काहीच कळत नव्हते की हे सर्व काय चालले. आणि त्यानंतर जेव्हा त्याने डोळे उघडले तेव्हा त्याची बोबडीच वळली आणि त्याला जबरदस्त धक्का बसला. तो अतिशय घाबरला. चक्क त्या लिफ्टमध्ये नव्हता, तर तो चक्क हॉटेलच्या एका बेडवरती होता आणि त्याचे आई वडील त्याच्यासमोर रडत उभे होते. विपुलला जाग आलेली पाहून त्या दोघांनाही अतिशय आनंद झाला आणि मग त्या दोघांनीही विपुलला मिठी मारली. विपुलला हे सर्व काय चालले ते काहीच कळत नव्हते. काही मिनिटांपूर्वी तर बंटी तो लिफ्टमध्ये होतो, पण हॉस्पिटलमध्ये कसे काय आलो हेच त्याला कळत नव्हते. तर विपुलला बंटीची आठवण झाली आणि त्याने घाबरत त्याच्या आईवडिलांना विचारले, बाबा बंटी कुठे? मी एकटाच कसं काय हॉस्पिटलमध्ये आहे? आणि मी हॉस्पिटलमध्ये आलो कसा? मी तर लिफ्टमध्ये होतो. एकूण त्याचे वडील त्याच्याजवळ आले. त्याला म्हणाले, हे बघ, तू आता सुरक्षित आहे. तुला या हॉस्पिटलमध्ये येऊन 3 दिवस झालेत. ऐकून विपुल घाबरून जोरात ओरडला, काय हे कसे काय शक्य आहे? मी काही मिनिटांपूर्वीच त्या लिफ्टमध्ये होतो आणि मग मला या हॉस्पिटलमध्ये येऊन 3 दिवस कसे काय झाले? मला काहीच कळत नाही. त्याचे हातपाय थरथरत होते. त्याच्या सर्वांगाला घाम फुटला होता. तो पुढे काही बोलणार एवढ्यात पोलीस तिथे आले. पोलिसांना बघून त्याला फार मोठा धक्का बसला आणि तो अतिशय घाबरला. त्या पोलीस इन्स्पेक्टरने त्याला सांगितले, बघ, तू घाबरू नकोस, आम्ही फक्त चौकशीसाठी इथे आलोय, आम्ही तुला काहीही करणार नाही. तेव्हा विपुल थोडा शांत झाला. तर इन्स्पेक्टरने त्याला विचारले, तू आणि बंटी दोघेही लिफ्टमध्ये होतात ना? लिफ्टमध्ये होतात तेव्हा तुम्ही काय करत होता आणि बंटी कुठे गेला? आता विपुलच्या डोक्यात प्रकाश पडला की बंटीबद्दल त्याने विचारता त्याचे आईवडील का उत्तर देत नव्हते आणि पोलीसही त्याला बंटीबद्दल का विचारत होते. तेव्हा विपुल त्यांना म्हणाला, अहो काका, मी आणि बंटी तर लिफ्टमध्ये होतो आणि नंतर काय झालं ते मला माहीत नाही. तुम्हाला माहिती आहे का बंटी कुठे? सांगा ना प्लीज, बंटी कुठे आहे? ते ऐकल्यानंतर तो इन्स्पेक्टर त्याला म्हणाला, बेटा, तुझा मित्र बंटी कुठे आहे ते कोणालाच माहीत नाही, कारण त्या घटनेनंतर तो अचानक नाहीसा झालाय. तुझ्या बिल्डिंगच्या वॉचमॅनला तू एकटाच लिफ्टमध्ये बेशुद्ध अवस्थेत मिळालास, तेव्हा तिथे बंटी नव्हता. तेव्हा विपुल त्याला म्हणाला, काका, हे शक्यच नाही. आम्ही दोघंही त्या लिफ्टमध्ये अडकलो होतो आणि बाहेर येण्याचा प्रयत्न करत होतो. ती लिफ्ट आपोआप ती खाली जात येत होती, त्यामुळे आम्ही दोघंही अतिशय घाबरलो होतो. मग लिफ्टचा दरवाजा उघडण्याची वाट बघू लागलो, जेणेकरून लिफ्टचा दरवाजा उघडून मी बाहेर येऊ शकू. त्यानंतर लिफ्ट पाचव्या मजल्यावरती आली आणि माझ्या डोळ्यासमोर एक तीव्र प्रकाश पसरला आणि त्यानंतर मला काय झाले ते मला माहीत नाही. जेव्हा डोळे उघडले तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होतो. ते सर्व ऐकल्यानंतर मात्र विपुलच्या आईवडिलांनाही फार मोठा धक्का बसला. ही अतिशय घाबरले. तो इन्स्पेक्टर विपुलशी बोलत असताना अचानक त्याला कोणाचा तरी फोन आला आणि तो फोन उचलला किंवा त्याच्या चेहऱ्यावरचा रंगच बदलला, कारण विपुलसारखीच त्याच बिल्डिंगमधून आणखी 3 मुले अचानक नाहीशी झाली होती. म्हणजे एकूण 4 मुले नाहीशी झाली आहेत आणि एक मुलगा हॉस्पिटलमध्ये आहे. म्हणजे हे सर्व काय चाललं आहे ते इन्स्पेक्टरला काहीच कळत नव्हतं. तर इन्स्पेक्टर तिथून तातडीने निघून जातो. विपुलची मानसिक स्थिती आता थोडी सुधारलेली असते. त्यानंतर विपुल त्याच्या बाबतीत घडलेली सर्व घटना त्याच्या आईवडिलांना सांगतो. आणि इन्स्पेक्टर त्या बिल्डिंगमध्ये येतो. त्यानंतर तो इन्स्पेक्टर बाकीच्या पोलिसांना त्या चारही मुलांचा शोध घेण्यासाठी सांगतो. मग ते पोलीस तिथून निघून जातात. त्यानंतर तो इन्स्पेक्टर बिल्डिंगच्या वॉचमॅन जवळ येतो आणि त्याला विचारतो, त्या दिवशी नक्की काय झालं ते मला सांग. तेव्हा तो वॉचमॅन त्याला सांगू लागतो, साहेब, दररोजच्या प्रमाणे मी थोडा वेळ जेवण करण्यासाठी बाहेर गेलो होतो. त्यानंतर जेव्हा मी इथे आलो तेव्हा मला धक्काच बसला आणि लिफ्टचा दरवाजाचा ठोकण्याचा मला आवाज येत होता, जसे कोणीतरी लिफ्टमध्ये अडकले. त्यानंतर मी लिफ्टचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्नही केला, का कोणास ठाऊक तो उघडत नव्हता. त्यानंतर काही वेळाने मुश्किलीने मी तो लिफ्टचा दरवाजा उघडला. तो तर काय, तो मुलगा विपुल त्या लिफ्टमध्ये बेशुद्ध पडला होता आणि त्याच्याशिवाय त्या लिफ्टमध्ये कोणीच नव्हते. तो इन्स्पेक्टर विचारात पडला. म्हणजे विपुल जे सांगत होता ते सत्य होते. हे आता त्या पोलीस इन्स्पेक्टरला कळले होते. जर ते सत्य होते तर बंटी अचानक त्या लिफ्टमधून लिफ्ट बंद असताना देखील नाहीसा कसा झाला हेच त्याला कळत नव्हते. तो असा विचार करत असताना अचानक त्याचा फोन वाजू लागला. त्यांनी लगेचच आपला फोन उचलला. त्यानंतर समोरचे बोलणे ऐकून त्याला धक्काच बसला, कारण तो फोन चक्क विपुलच्या वडिलांचा होता. ते त्याला सांगत होते, तुम्ही लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये या, विपुलने सांगितलेली एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. पण तो इन्स्पेक्टर लगेचच हॉस्पिटलमध्ये आला. विपुलने त्याला सांगितले की, इन्स्पेक्टर काका, तुम्हाला एक गोष्ट सांगायची तर राहूनच गेली. ती लिफ्ट साधी नाही आहे, ती झपाटलेली आहे. काही वर्षापूर्वी या लिफ्टमध्ये एका मुलाचा मृत्यू झाला होता आणि एवढे नव्हे तर त्यानंतर काही लोकांचा या लिफ्टमध्ये गुदमरून मृत्यूही झाला होता आणि तेव्हापासूनच ही लिफ्ट झपाटलेली झाली आहे. रोज ती लिफ्ट आपोआपच 18व्या मजल्यावरती जाऊन आपोआप तळमजल्यावरती येत होती. आम्ही बटणं दाबून सुद्धा ती अजिबात थांबत नव्हती. काका, मी अगदी खरं सांगतोय, माझ्यावरती विश्वास ठेवा. ती लिफ्ट खरोखरच झपाटलेली आहे. तुम्हाला जर मी सांगतो ते खोटं वाटत असेल तर या लिफ्टचा इतिहास तुम्ही खरोखर जाणून घ्या, म्हणजे तुम्हाला ही खात्री पटेल. विपुलच्या बोलण्यावर अर्थातच त्या इन्स्पेक्टरचा विश्वास अजिबात बसला नाही. पण एक मात्र त्या इन्स्पेक्टरला कळले होते की या सर्व मुलांच्या गायब होण्यामागे या लिफ्टचा काही ना काही संबंध मात्र आहे. म्हणून तो इन्स्पेक्टर आणि विपुलचे वडील दोघेही त्यांच्या बिल्डिंगमध्ये आले आणि त्यांनी त्या बिल्डिंगच्या वॉचमॅनला लिफ्टचा इतिहास सांगण्यास सांगितले. तो वॉचमॅन सांगू लागला, खरोखरच काही वर्षांपूर्वी एका 16-17 वर्षाच्या मुलाचा या लिफ्टमध्ये बिघाड होऊन या लिफ्टमध्येच मृत्यू झाला होता. तसेच त्यानंतर काही लोकांचा गुदमरून या लिफ्टमध्ये मृत्यू झाला होता. तसेच काही लोकांना या लिफ्टमधून विचित्र ओरडण्याची आणि रडण्याचे आवाज ऐकू यायचे. म्हणूनच लिफ्टचा वापर कोणीच करत नव्हते. पण आताच्या लोकांना माहिती नाही की या लिफ्टच्या खाली एक छोटी तळघर होते आणि तेव्हा ही लिफ्ट त्या तळघरापर्यंत जात होती आणि त्या तळघरात काही सामान ठेवले होते. आणि जेव्हा ती लिफ्ट वरून खाली कोसळली तेव्हा त्या मुलाचा त्या तळघरातच मृत्यू झाला होता. तळघरातच त्याचे प्रेत सापडले होते. तर इथे नवीन लिफ्ट बसवण्यात आली. त्यानंतर नवीन लिफ्ट बसवल्यानंतरच या लिफ्टमधून दररोज विचित्र असे ओरडण्याचे, किंचाळण्याचे, रडण्याचे आवाज येऊ लागले होते. त्यानंतर त्यावेळच्या बिल्डिंगच्या लोकांनी ते तळघर कायमचे बंद केले आणि आता लिफ्ट त्या तळघरात न जाता तळमजल्यापर्यंत जाईल एवढी त्यांनी सोय केली. त्यानंतर आणखीन काही लोकांचा या लिफ्टमध्ये मृत्यू झाल्यानंतर मात्र या बिल्डिंगच्या जुन्या रहिवाशांनी ही बिल्डिंग कायमची सोडली आणि मग ते दुसऱ्या ठिकाणी राहायला गेले. कारण त्यांना माहिती होते की लिफ्टच नव्हे की ही बिल्डिंग पण आता पूर्वीसारखी राहिली नाही आणि या लिफ्टबरोबरच ही बिल्डिंग पण आता झपाटलेली आहे. त्यानंतर या घटनेबद्दल ज्या लोकांना माहिती नव्हते तेच लोक कमी भाड्याच्या आमिषाने या बिल्डिंगमध्ये आता राहत होते. ते ऐकल्यानंतर इन्स्पेक्टर या वॉचमॅनला म्हणाला, हे बघ, तू असं कर, त्या बिल्डिंगच्या तळघराची चावी घेऊन ये, मला त्या तळघरात काय आहे ते बघायचे आहे. त्यानंतर विपुलचे वडील आणि ते बिल्डिंगचे सेक्रेटरी आणि तो इन्स्पेक्टर तिघेही त्या तळघरात गेले. ते तळघर कुलपाने बंद केले होते.
तर त्यांनी तळघराचे दार उघडले. दार उघडल्यानंतर अचानक त्यांच्या नाकात एक तीव्र असा घाणेरडा वास शिरला. जसे काही बरेचसे असे प्राणी मरून पडले आहे असा तो घाणेरडा वास होता. कित्येक वर्षांपासून ते तळघर बंदच होते. त्यामुळे सर्वत्र कोळीष्टिके होती आणि धूळ साठलेली होती. तसेच तळघरात अनेक वटवाघळेही होती आणि लाईट नसल्यामुळे त्या तळघरात संपूर्ण अंधार होता आणि तो संपूर्ण तळघर बघू लागला. एवढ्या त्याला एका ठिकाणाहून कसली तरी हालचाल जाणवली. नंतर त्याने आपल्या हातातली टॉर्च पेटवली आणि तो संपूर्ण ते तळघर बघू लागला. एवढ्यात त्याला कसला तरी आवाज आला. तेव्हा त्याने आपली टॉर्च त्या दिशेला वळवली असता समोर जे दृश्य दिसले ते पाहून त्याची बोबडीच वाहिली आणि त्याच्यासमोर बिल्डिंगमध्ये हरवलेली तीच तीन मुले त्या जमिनीवरती पडलेली दिसत होती. तर तो इन्स्पेक्टर धावतच त्यांच्याजवळ गेला आणि लगेच त्याने त्या तिघांच्याही शरीराला हात लावून बघितला. मग त्याचा जीव त्यात पडला, कारण ते तिघेही जिवंत होते, पण ते बेशुद्ध अवस्थेत होते. त्यानंतर त्याने पाणी भरून त्यांना कसेबसे जागे केले आणि मग त्या तिघांनाही बिल्डिंगच्या हॉलमध्ये आणण्यात आले. थोड्या वेळाने ते शुद्धीवर आले. मग त्यांनी त्यांच्या बाबतीत घडलेली सर्व हकीकत त्या पोलीस इन्स्पेक्टरला, विपुलच्या वडिलांना आणि त्या बिल्डिंगच्या सेक्रेटरीना सांगितली. आणि जेव्हा ते ऐकले तेव्हा त्यांना धक्काच बसला, कारण जे विपुलच्या बाबतीत घडले होते तेच त्या तीन मुलांच्या बाबतीत घडले होते. तीन मुले ते लिफ्टमधून खाली जात असताना अचानक त्यांच्या डोळ्यासमोर तीव्र असा प्रकाश पसरला आणि मग पुढचे काय झाले ते त्यांनाही आठवत नव्हते. जेव्हा जाग आली तेव्हा त्याला कळले की ते त्या तळघरात होते. त्यानंतर इन्स्पेक्टर पुन्हा त्या तळघरात गेला. आता त्याला विपुलच्या मित्राचा म्हणजे बंटीचा शोध घ्यायचा होता. त्याचे मन सांगत होते की बंटी त्या तळघरातच कुठेतरी आहे. असाच तो ती सर्व तळघर शोधत असताना अचानक त्याच्या हाताला ओले काहीतरी लागले. त्यानंतर इन्स्पेक्टरने टॉर्चच्या प्रकाशात बघितले तर त्याचा संपूर्ण हात रक्ताने माखलेला होता. तो अतिशय घाबरला आणि तो रक्ताचा माग काढत तिथे गेला असता त्याने समोर जे दृश्य पाहिले ते पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण रक्ताच्या थारोळ्यात एक प्रेत जमिनीवरती पडलेले होते. याहून भयानक म्हणजे त्या प्रेताच्या संपूर्ण शरीराचा अक्षरशः बिंदा झाला होता. प्रेताची ती अवस्था इन्स्पेक्टरलाही बघवत नव्हती. त्यानंतर इन्स्पेक्टरने त्या कपड्यावरून आणि शरीरावरून अंदाज केला की ते प्रेत बहुतेक विपुलच्या मित्राचेच म्हणजे बंटीचेच असावे. ते लगेच प्रेत पोस्टमार्टमला पाठवून दिले आणि अर्थातच इन्स्पेक्टरचा अंदाज खरा ठरला.
कारण ते प्रेत विपुलच्या मित्राचे म्हणजे बंटीचेच होते. त्याचा मृत्यू कसा झाला आणि त्याचे प्रेत या बंद असलेल्या तळघरात कसे काय आले, जे बाहेरून लॉक होते, हे मात्र इन्स्पेक्टरलाच काय कोणालाच कळत नव्हते. त्यानंतर ती तळघर आणि ती लिफ्ट कायमची बंद करण्यात आली. या घटनेचा विपुलच्या आणि त्याच्या कुटुंबावरच नव्हे, बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या सर्व लोकांनी एवढा धसका घेतला की 10 दिवसाच्या आतच ते सर्व लोक ती बिल्डिंग सोडून कायमचे दुसरीकडे राहायला गेले. कारण त्यांना आता कळले होते की आता फक्त ती लिफ्टच झपाटलेली राहिली नव्हती, तर आता ती संपूर्ण बिल्डिंगच झपाटलेली झाली होती. आणि आपण आणखीन काही इथे राहिलो तर मृत्यू होण्यास वेळ लागणार नाही. त्यानंतर विपुल आणि त्याच्या कुटुंबाने पुणे हे शहर कायमचे सोडले आणि मग ते दुसऱ्या शहरात राहायला गेले. आज या घटनेला बरीच वर्ष झाली आहे. विपुल आज एका मोठ्या कंपनीमध्ये उच्च पदावरती कामाला आहे. पण असे असले तरी या घटनेचा विपुलच्या मनावरती एवढा परिणाम झाला आहे की त्याला आजही वाटते की ती झपाटलेली लिफ्ट अजूनही त्याचं बाई घेण्यासाठी त्याची वाट बघत आहे. आजही ती बिल्डिंग त्यामध्ये त्याच ठिकाणी जीर्ण अवस्थेत उभी आहे. या बिल्डिंगमध्ये आज कुणीही लोक राहत नाही. एवढेच नव्हे तर बिल्डिंगच्या आसपास रात्रीच काय पण दिवसासुद्धा लोक अजिबात फिरकत नाहीत. ज्या बिल्डिंगला शापित मानतात आणि ही बिल्डिंग पुण्यातीलच एक झपाटलेली बिल्डिंग म्हणून आज प्रसिद्ध आहे. आणि ती एका नव्या बाईची आतुरतेने वाट बघत आहे.